परवा दिवशी
हे 9
त्याचा नेमका अर्थ काय?
परवा दिवशीच्या ऑर्डरचा अर्थ असाच आहे की बाबा 2016च्या घटनेप्रमाणे कामकाज चालत. जे पूर्वीच्या विश्वस्तांनी असा त्याचा अर्थ काढला होता की 2016च्या आदेशाप्रमाणे कामकाज चालेल, असं थोडं काही जणांच्या समजण्यामध्ये समज गैरसमज झालेले होते त्या ऑर्डरच्या हिशोबातून. पण ते त्याचा अर्थ असा आहे की व 2016च्या घटनेप्रमाणे कामकाज चालत. 2016च्या घटनेप्रमाणे आमच्या 2024ला निवडी झालेल्या आहेत. तर 2024च्या जे निवडी आहेत त्या आमच्या 2016च्या घटनेप्रमाणे असल्यामुळे कामकाज आम्हीच पाहणार आहेत असं कोर्टानं सुचवलं.
या 30 तारखेच्या कोर्टाचा आदेश आहे हा की माझ्या ऑर्डरचा विपर्यास करून अर्थ काढला तो चुकीचा आहे, सध्याचे विश्वस्त मंडळच हे कारभार पाहिल असा ऑर्डर 30 तारखेला दुपारी 2:30 वाजता मला दिला.
त्या ऑर्डरमध्ये 13 जूनचा एक उल्लेख आहे.
13 जूनला ज्यांनी चुकीचा अर्थ काढला त्यांना कॉल करून त्याचा असा अर्थ कसा काढला हे खुलासा मागितलेला आहे कोर्टानं.
अच्छा, त्यांच्याकडून खुलासा.
त्यांच्याकडून आम्हाला द्यायची गरज नाही 13 तारखेला.
त्यांच्याकडून खुलासा मागितला. हां, त्यांना सांगितलं, कळवलेलं त्यांना मेल.